बोरगड येथील सर्वे क्रमांक दोनशे एकोणसाठ म्हसोबावाडी येथे मातोश्री सीबीसी पॅटर्न शाळेचे अतिक्रमण, त्यामुळे येथील दोनशे पन्नास ते तीनशे कांदा वस्तीचे नागरिकांचे जीव धोक्यात आले आहेत. या विषयात राष्ट्रीय लगान बंजारा तांडा वस्तीचे राष्ट्रीय अध्यक्ष व जिल्ह्याचे अध्यक्ष यांच्या वतीनं महसूल मंत्री व नाशिक जिल्ह्याचे अधिकारी जिल्हाधिकारी शर्मा व महानगरपालिका आयुक्त अशोक करंजकर यांना सदर बाबीबाबत वेळोवेळी निवेदन देऊन तक्रार दाखल करूनही कारवाई होत नसल्याचे संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या जात आहेत.
वाडीमध्ये पूर्ण पाणी शिरतो. हे कोणत्या हिशोबाने केलं आहे बा असं? हे आम्हाला पट आम्हाला पसंत नाही, ते पटत नाही आम्हाला. हे पूर्ण काढायचं तिथपर्यंत देवीचं मंदिर आहे ना, तिथपर्यंत फायनल करायचे तर करा, ना तर नका करू मग.
तुमचं नाव सांगा.
हे आम्हाला आवडत आहे.
तुमचं नाव बोला.
धनराज जाधव आहे मी, म्हसोबावाडी. नाही का म्हसोबावाडीमध्ये नाही का इथं होतं पहिले ते नाला होता ना, ते चांगलं होतं. हे नाही का चुकीचं केलं आहे. त्यांच्या तिकडं हद्दी होते ना, मग तिथं तिथून होतं ना ते चांगलं होतं. पण ते आता इकडे घुसायचं नाही ना, इकडं काही संबंध नाही ना त्यांच्यावाला. तुम्ही वाल कंपाऊंड टाकले ना, मागच्या वर्षी केली ती गलतीची टाकली. आता तुम्ही इथं दहा ते पंधरा फुटल्यावर नाही का अजून प- परत वाडीमध्ये शिरू राहिले तुम्ही, असं नाही चालतं आपल्याकडं.
नाही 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 त्यांनी काय केलं?
ते होतं ना ते नियमाने नाही का तेच चालायचं.
एक मिनिट ऐका, एक मिनिट. यांनी काय केलं तुम्हाला भर टाकून हे याच्यावर वाल कंपाऊंड टाकलेलं का?
हां, जेसीबी जे हां जेसीबीने ओढून नाही का त्यांनी इकडे लोटलं, त्यांनी ढकललं इकडं. जेसीबी लावून नाही का इकडे ढकललं त्यांनी. ते पुन्हा गबाळ बिबाळ नाही का पुन्हा आणून नाही का इकडे टाकलं माझ्या घरी.
आणि हा नाल्यावरती त्यांनी वाल टाकला, जेसीबी टाकून भर टाकून.
हां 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 माझ्या पुढं, हां माझ्या पुढं ऑनलाईन इथं टाकलं माझ्या समोर इथं नाही का माझी मी होतो तिथं उभं.
हं.
झाले आता काय केलं?
नाही नाही हे वाल कंपाऊंड कधीच वाल वाल कधी टाकलं?
आता मागच्या वर्षी मागच्या वर्षी
आता आता बारा महिने नाही झाले त्याला.
मागच्या वर्षी वाल टाकलं.
हा, मागच्या वर्षी
मागच्या वर्षी पाण्याची परिस्थिती कशी झाली? तुमच्या वस्तीत पाणी घुसलं होतं का?
नाही नाही गेले साली घुसलं होतं.
हो हो, पाणी, हा पाणी गेलं होतं.
गेले सा- या व- वर्षी तर आलंच नाही पाणी बरोबर, पण गेले साली फार घुसलं होतं फार.
नाही नाही पाणी पाणी गेलं होतं.
मागच्या पावसाळ्यामध्ये सगळं तुमच्या वस्तीमध्ये पाणी घुसलेलं होतं.
हा हा, पाणी घुसलं होतं पार
हां, पाणी घुसलं होतं,
ही ही शाळा
तिथपर्यंत ते पत्र.
पूर्ण भांडे कुंडे सगळं वाहून
कोणाची?
हा,
गेले होते.
शाळा कोणाची?
शाळा ते मला नाही सांगता येणार.
दराडे दराडे साहेबांचे
बोराडे साहेबाची काय आज सांगता बा ते.
द दराडे दराडे
दराडे साहेबांचे.
दराडे साहेबाची सांगता बा असं.
दराड्यांची शाळा आहे ना ही?
हा, त्याची हा पहिले होतं, आम्ही आले ना त्याच पहिले असं र- याची एक मिशीन होती लुत्राची, लुत्राची खडी मिशीन होती.
हं. हं.
इटे इटू वापरवायच्या पहिले, पण तोपासून वस्तीला आज त्याला तीस चाळीस वर्ष झाले असेल.
अच्छा.
हा.
तसेच सदरची व्यक्ती आमदार व खासदार लोकप्रती असल्यामुळे ते कायदा मानत नाहीत व कायदा सुव्यवस्थेला जमत नाही, त्यांच्यावर कारवाई करण्यास प्रशासन टाळाटाळ करीत असल्याचे सांगितले जाते. याबाबत विभागीय आयुक्त प्रवीण गिराम साहेब यांच्याकडेही सदरची तक्रार व निवेदन अर्ज दाखल करण्यात आला आहे.
प्रकारे सरकारी जमिनीवर नैसर्गिक नाल्यावरती अतिक्रमण करून नैसर्गिक आपत्ती निर्माण करण्याचा प्रयत्न सदर प्रकरणातून दिसून येतोय. यामुळे ढगफुटीसारखी परिस्थिती झाली तर त्या नैसर्गिक नाल्यातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग वाहत असतो आणि ते कोणालाही वाचवू शकत नाहीत. इथे मोठ्या प्रमाणात जीवितहानी होऊ शकते. तरी शासन दरबारी व आयुक्त महोदयांनी तसेच जिल्हाधिकारी यांनी तात्काळ या बाबीकडे गांभीर्याने लक्ष द्यावं अशी मागणी होत आहे. अन्यथा संपूर्ण तांडावस्ती महानगरपालिका कार्यालयावरती व जिल्हाधिकारी कार्यालयावरती संपूर्ण बिराड मोर्चाचं नियोजन करीत आहे. याची दखल घ्यावी व त्यावेळेस कायदा संस्था बिघडल्यास महापालिकेच्या आयुक्त व जिल्हाधिकारी तसेच पोलीस प्रशासन जबाबदार राहील असाही इशारा देण्यात येत आहे.